खरं पाहिलं तर आजच्या युगामध्ये प्रत्येकजण हा मान सन्मानासाठी फार हापापलेला असतो. त्याला असं वाटत असतं की आपल्याला सर्वात जास्त मान कसा मिळेल, दुसऱ्यापेक्षा जास्त मान कसा मिळेल आणि त्यांना ती संधी भेटली तर ते सोडत नाहीत आणि हक्काचा मान असेल तर कोणी देत नाही. पण काल खडखत नगरी ह्या गोष्टीला अपवाद राहिले झाले असे की प्रजासत्ताक दिनी झेंडा फडकवण्याचा ग्रामपंचायतचा मान हा सरपंचाला असतो, पण खडकत गावच्या लोकनियुक्त सरपंच सौ सविता शांतीलाल काटे ह्या गोष्टीला अपवाद राहिले आहेत. त्यांना प्रजासत्ताक दिनी एक संकल्पना मनात आली की आपण जर कोणी नेते आले, कोणी उद्योगपती आले तर त्यांना मान देतो, कारण ते मोठे असतात. पण जे गावचे अहोरात्र गावची सेवा करतात ते ग्रामपंचायत कर्मचारी असतात, त्यांना कोणीच मान देत नाही. बीड जिल्ह्याच्या इतिहासात पहिल्यांदाच एक ग्रामपंचायतच्या पाणीपुरवठा कर्मचाऱ्याला लोकनियुक्त सरपंच सौ सविता शांतीलाल काटे यांनी सरपंच पदाचा गर्व न बाळगता प्रजासत्ताक दिनी झेंडा फडकवण्याचा मान दासू मामा कसबे यांना दिलाय. या गोष्टीची खडकतमध्येच नव्हे तर संपूर्ण पंचक्रोशीमध्ये यांच्या कार्याचं कौतुक होत आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका. Star one न्यूजसाठी ज्ञानेश्वर भोसले, आष्टी, खडकत.